नुकत्याच झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात बहुजन विकास आघाडीचे नाव मेळाव्याच्या बॅनरवर टाकण्यात आलं आहे आणि बहुजन विकास आघाडीचा आम्हाला पाठिंबा असल्याचंही भाजपने म्हटलं होतं. मात्र यावर मीडियाशी प्रतिक्रिया देताना बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि vasaiचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी आपला पक्ष पालघर लोकसभा निवडणूक लढवणार, आमच्याकडे लोकसभेसाठी इच्छुकांची मोठी लिस्ट आहे, त्यामुळे उमेदवार घोषित करण्यास वेळ लागत आहे. मात्र यापूर्वी मी प्रत्येक पक्षाला मदत केली आहे, त्यामुळे लोकसभेत मला महाविकास आघाडी आणि महायुतीने पाठिंबा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मला कुणाचाही फोन आला नाही अथवा कुणाशीही गाठभेट झाली नाही, ना माझ्याकडे कुणी पाठिंबा मागितला आहे, ना मी कुणाला पाठिंबाही दिलेला आहे. या लोकसभेत संपूर्ण ताकदीनिशी उतरणार आणि जिंकणारही असं वक्तव्य ठाकूरांनी केलं. आपण दिल्लीला गेलो, अमित शाह यांच्याशी भेट झाली होती, याबाबतच्या चर्चा चुकीच्या असल्याचा निर्वाळा ठाकूरांनी केला आहे.
महायुतीतून किंवा महाविकास आघाडीतून असं कोणी आलेलं नाही, परंतु बऱ्याचशा नेत्यांचं अधिवेशन काळामध्ये माझ्या भेटीगाठी झालेल्या आहे. प्रस्ताव असा कुठूनही कोणाचाही नाही. सगळ्या पक्षात माझे चांगले मित्र आहेत. माझा उमेदवार आहे आणि मला या सगळ्या पक्षांनी पाठिंबा द्यावा.